नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. तर इकडे आता घरामध्ये जे आहे आजीचा वाढदिवस असतो, त्यानिमित्त आजीच्या सर्व वस्तू मांडून त्यांचं पूजन केलेलं असतं. तर त्यावेळेस आता लक्षात येतं की आजीचे दागिने आहे जे आजीने जीवाला दिले होते ते दागिने जीवाला आणायला लावतात. आता जीवाला ते दागिने आणायला लावतात, पण जीवा जो असतो तो काय ते दागिने आणत नाही, कारण की त्याने ते दागिने विकलेले असतात. आता त्याचे वडील तिकडून म्हणतात की जीवा कसं काय आणेन ते दागिने, त्याने तर ते दागिने विकले आहेत, त्याच्याकडे ते दागिने नाहीच आहे. आता असं म्हटल्यानंतर जे आहे ते सगळेजण नंदिनी म्हणते की असं काय बोलताय बाबा तुम्ही, काय झालंय नेमकं? तर आता जीवाचे वडील म्हणतात की हो, त्याने दागिने विकले आहेत. आता हे ऐकल्यानंतर सगळ्यांना धक्का बसतो, पण नंदिनीला समजलेलं असतं आता जीवाने हे दागिने कुठे घातलेत, कारण की नंदिनीच्या जे आहे ते याच्यासाठीच त्याने ते दागिने घातलेले असतात. त्यामुळे नंदिनीला लक्षात येतं की जीवाने नक्कीच दागिने जे आहे ते याच्यासाठीच विकलेले असतात. त्यामुळे आता नंदिनी जी आहे ती आता जीवाची बाजू घेते आणि आता सगळ्यांना सत्य सांगते. तर बघूया पुढे काय होते, सगळ्या काही गोष्टी पाहणं रंजक आहे.